नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण वय वर्ष पाच पर्यंतच्या मुलांशी Good Touch Bad Touch याविषयी कसं बोलायचं हे बोललो होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वय वर्ष पाचच्या पुढच्या मुलांशी याविषयी कसं बोलायचं, कसा हा विषय हाताळायचा याविषयी बोलणार आहोत अनुजा कुलकर्णी यांच्याशी. अनुजा, तुझं मनापासून स्वागत.
हाय.
मागच्या व्हिडिओमध्ये अनुजा आपण पाच वर्षापर्यंतच्या मुलांशी सोप्या भाषेत कसं बोलायचं हे बोललो, पण जर का पाच वर्षापर्यंत मुलांशी याविषयी बोलल्याच गेलं नसेल तर त्यांच्याशी काय काय बोलायला हवं, काय मुद्दे बोलायला हवेत?
करेक्ट. हं. अ, आत्तापर्यंत बोललं गेलंच नाहीये, म्हणून आता ह्याच्यापुढे मुलं मोठी आहेत, तर आपापलं कळेल त्यांना, असा एक तर विचार नाही करायला पाहिजे.
हं. राईट.
त्यामुळे बोलणं हे व्हायला पाहिजे. म्हणजे सेफ टच कुठल्या पद्धतीचा आहे, कशाने तुला छान वाटतं, कुठल्या पद्धतीने तुला अनसेफ वाटतंय, या पद्धतीने प्रायव्हेट पार्ट्स काय आहेत, अ, कधी तुला अनकम्फर्टेबल आत्तापर्यंत वाटलंय का, याबद्दल थोडेसे ओपन एंडेड प्रश्न विचारून मुलांशी बोलणं तर नक्कीच व्हायला पाहिजे.
हं. हं. बरोबर.
अ, थोडंसं या एज ग्रुपमध्ये होणाऱ्या अब्यूजचं जे स्वरूप असतं ते अ, प्रत्येकच वेळेस हे कोणीतरी टच करणं किंवा कपड्याच्या आत हात घालणं असंच नसू शकतं.
हं.
म्हणजे अगदी रिसेंटली एक उदाहरण झालं होतं की एका शाळेमध्ये जनरल मुलींच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघण्यासाठी म्हणून एक छोटा मुलगाच त्यांच्या पिनोफॉरला हात लावत होता, फक्त एक्सप्रेशन बघण्यापुरतं, तर की कसं घाबरतायत त्या आणि मी कसा त्रास दिलाय.
बरं. हं.
तर त्याला कळतही नव्हतं की तो जे करतोय ते अगदी इनअप्रॉप्रिएट आहे, चूक आहे हे कळत होतं, पण त्याला वाटत होतं की तो मजा करतोय.
राईट. हं. हं.
तर असं तरी काही होत नाहीये ना, या संदर्भातले ओपन एंडेड प्रश्न विचारले गेले पाहिजेत.
बरोबर.
हां, म्हणजे अनकम्फर्टेबल वाटत नाही ना कोणी टच केल्यावर, मारल्यावर, बोलल्यावर, असा प्रश्न विचारला तर त्यातनं बऱ्यापैकी उत्तरं येऊ शकतात.
बरोबर.
सो बेसिकली या एजच्या बाबतीमध्ये थोडंसं तुला अनकम्फर्टेबल वाटत नाहीये ना, हे फक्त पालकांनी थोडंसं रिचेक करण्याची गरज आहे.
हं.
आता मला वाटल्यानंतर मी काय करू असा प्रश्न मुलांना कधीतरी पडू शकतो.
हं.
कधी कधी तो प्रश्न पडायची आपण वाट नाही बघायची, आपण सांगायचं की त्यावेळेस तू तुझ्या जवळच्या रिस्पॉन्सिबल ॲडल्टकडे जाऊ शकतोस.
हं. हं.
स्कूल असेल तर टीचरकडे जाऊ शकतोस, व्हॅनमध्ये व्हॅन अटेंडंटकडे जाऊ शकतोस, घराच्या आजूबाजूला असेल तर माझ्याकडे येऊ शकतोस.
हं.
आणि यातलं कोणीही अवेलेबल नसेल तर तिथे असणाऱ्या कुठल्याही ॲडल्टपाशी जाऊन तू कंप्लेंट करू शकतोस.
बरोबर.
पण तुला एखादी गोष्ट आवडली नाही किंवा तुला पटली नाही किंवा तुला कशाचा तरी त्रास होतोय, तर त्या त्रासासंदर्भात कुठेतरी तरी काहीतरी कंप्लेंट ही गोष्ट गेली पाहिजे तुझ्याकडून.
हं. हं.
तू सहन कर, हे कुठूनच जाता कामा नये.
बरोबर.
म्हणजे इवन आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये आपण मारण्याबद्दल जे बोललोय ना, ते पण कारण मी मारल्यानंतर तू सहन करतोयस म्हणजे तू कुठल्याही पद्धतीचा त्रास सहन करतोयस असं ते होतं ना.
हो. बरोबर आहे.
म्हणून मारलेला असू देत, रागावलेला असू देत, चिडलेला असू देत किंवा कोणीतरी अगदी डिमिनिंग बोलू देत, तुला काय जमणार, तू माठच आहेस, ते पण नाही मला आवडलं ना, तर तिथून मला स्वतःला लांब करता आलं पाहिजे.
हं. बरोबर आहे.
सी, रिस्पॉन्ड करणं किंवा प्रतिकार करणं या गोष्टीची प्रत्येक मुलाची पद्धत ही वेगळी असणार आहे, कारण प्रत्येकाची पर्सनॅलिटी वेगळी असणार आहे.
वेगळी आहे. हो. अगदी.
सो आपण प्रत्येक मुलाला काही हे सांगू शकत नाही की तुला कोणीतरी मारलं तर त्या व्यक्तीला तू पण दोनदा फटकेच मारून ये, किंवा त्यांनी तुझ्या कपड्याला हात घातला का तूही काढ मग त्याचे कपडे.
हं. हं.
हे आपण म्हणतच नाही होत ना करायचंय. आपल्याला पहिलं काय करायचंय, स्वतःची सेफ्टी एन्श्युअर करायची.
बरोबर आहे.
मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इदर आवाज उठवावा लागेल, नाहीतर तिथून लांब जावं लागेल.
हं.
लांब गेल्यानंतर त्याची कंप्लेंट याच्यासाठी करायची, कारण मग परत तोच इन्स्टन्स पुढच्या पाच मिनिटात व्हायला नकोय आपल्याला, म्हणून ते कोणाला तरी सांगणं अपेक्षित आहे.
अगदी, अगदी. बरोबर.
इतकं बेसिक जरी आपण आत्ता मुलांशी बोलू शकलो, त्यांना त्याची भीती न देता, पण अवेअरनेस पर्स्पेक्टिव्हनी तरी खूप आहे.
बरोबर. बरोबर. याच्यातला जो तू मुद्दा म्हणालीस तो फिजिकल अवेअरनेस म्हणजे काय?
हम्म.
म्हणजे हे पण थोडंसं डिटेल सांगशील का की काय?
हम्म. हम्म.
कारण काही काही लोकांनी तसं स्पेसिफिक विचारलंय की ने नक्की काय बोलायला पाहिजे, की बॉडी पार्ट्स असतात या या ह्याला हे तुझ्या तुझ्या तुझी काय म्हणतात त्याला इथे टच केलेलं नाही चालणार आहे, किंवा इतकं सोपे काय काय मुद्दे आहेत जे बोलायला पाहिजेत.
हम्म. हम्म. अ, खरं सांगू का, की म्हणजे प्रायव्हेट पार्टबद्दल तर बोललं जायलाच पाहिजे, पण साधारण पाच, सहा, सातच्या पुढच्या मुलांच्या बाबतीत ना बॉडी प्रॉक्झिमिटी या बाबतीत पण बोललं पाहिजे.
सो हं. हं.
म्हणजे अ, काय डिस्टन्सवर कुठले लोक माझ्या आजूबाजूला असू शकतात, हे खूप महत्त्वाचा विषय आहे बोलायचा.
बरं. म्हणजे कसं?
म्हणजे पेरेंट असतील, इमिजिएट फॅमिली मेंबर असतील, तर ते माझ्या पेरिफेरीमध्ये साधारण किती अंतरावर आलेले मला चालू शकतील. अ, एखादा बाहेरचा माणूस असेल तर तो आला आणि त्यांनी माझ्या गळ्यात हात टाकला, तर नाही चालणार आहे.
हं. बरोबर.
सो मुलांना ना हे टेक्निक आहे, हे शिकवायचं आहे आपल्याला.
हं.
म्हणजे कधी कधी खूप छोटी मुलंसुद्धा टीचरच्या जवळ असतात, कारण त्यांना ते माहिती असतं की हा माझा कम्फर्टचा व्यक्ती आहे.
हं.
पण एखाद्या तू टीचरच्या जवळ आहेस म्हणून त्याच्या एजमध्ये किंवा तिथे आलेल्या कुठल्याही व्यक्तीच्या एकदम तू जाऊन चिकटून उभं नाही राहायचंय.
हं. बरोबर आहे.
तुझ्यासाठी सुद्धा ही गोष्ट महत्वाची आहे. तर हे बोलायला सुरुवात करायला हरकत नाही. म्हणजे स्ट्रेंजर असतील, सेल्स पर्सन असतील, क यां हे आपल्याला नवीनच असतात हे लोकं, भले आणि सगळे लोकं चांगलेच असतील, पण तरीसुद्धा म्हणून तुझी तुझ्या टोवर्ड्स काहीतरी जबाबदारी आहे म्हणून आपण हे करायचं.
बरोबर. हं. बरोबर आहे. म्हणजे कोणीही मला हात नाही लावू शकत आहे हे समजायला तरी पाहिजे.
आणि एका प्रॉक्सिमल डिस्टन्सच्या आत कोणी नाही येऊ शकत आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे स्कूलमध्ये पण आपल्याला सांगतात एक हात डिस्टन्स ठेवून उभं राहा. ते सेफ्टीच्या दृष्टीने पण असतं, कोणाकोणाचा कोणाला हात लागायला नको, कोणीतरी पडलं, कोणाचा तरी धक्का लागला तर ते कोणाच्या तरी अंगावर पडायला नको. सो सेफ्टी आणि डिस्टन्सिंग ही संकल्पना नाही म्हणलं तरी स्कूलमध्ये जायला लागल्यानंतर मुलं शिकतात.
मग अननोन व्यक्तीला एका अंतरावर ठेवून बोलायला हरकत नाहीये. म्हणजे कधी-कधी आपण सुद्धा अडल्ट म्हणून एक्सपिरियन्स करतो ना, की एखादा शॉपकीपर, एखादा सेल्स पर्सन असेल, एखादी गोष्टीत प्रश्न विचारणार किंवा पत्ता विचारणारे लोक असेल, काही कारण नसताना पण अगदी चिकटून येऊन ते प्रश्न विचारतात.
हो. हो.
अशा वेळेस आपल्याला स्ट्रेंज वाटतं, पण ॲडल्ट म्हणून आपण स्वतःला डिस्टन्स करू शकतो.
खरंय.
हे मुलांना शिकवावं लागतं.
येस. अनुजा, अजून एक प्रश्न म्हणजे आता जसं हे वय वाढतंय तसं, कारण ही मुलं आता समजणारी असतात, त्यांना कळतं आपण काय म्हणतोय ते. तर हा जो एक हा वाईट टॉपिक आहे, मोठा आहे, तर कुठल्या कुठल्या पद्धतीने हे बोलायला पाहिजे?
हं, हं. ओके. सो अ, अब्यूज आणि सेफ्टी असा जेव्हा विषय येतो ना, तेव्हा हे फक्त टच किंवा फिजिकल सेफ्टीपर्यंत मर्यादित नाहीये.
हं. बरोबर.
म्हणजे अब्यूज हा पण फक्त फिजिकल किंवा सेक्शुअलच स्वरूपाचा नसतो.
हं.
कोणीही मला त्रास देणं आणि त्याच्यामध्ये मला अनकम्फर्टेबल वाटणं, डिस्ट्रेस वाटणं, निगेटिव्हिटी वाटणं आणि माझ्यासाठी ते भयंकर डिस्टर्बिंग असणं, यातलं सगळं येतं.
बरं.
So to be very honest, जर कोणीतरी मला सारखं चिडवत असेल एखाद्या नावानी, तर ती पण त्या व्यक्तीच्या टुवर्ड्स एक इनअप्रोप्रिएटच गोष्ट आहे.
हं.
हां, त्याला भलेही लीगल कनोटेशन नसेल, पण म्हणून मी ते सहन करायला पाहिजे असा त्याचा अर्थ होत नाही.
हं. बरोबर.
हां, म्हणजे अगदी सोपं उदाहरण देते. एखादा मुलगा दुसऱ्याला म्हणतो, "ए बावळट, ए माठ" असं.
हं.
ऐकणारा एक दुसरं मूल म्हणतंय, "तू माठ" किंवा "तू अजून गाढव" असं काहीतरी म्हणत असेल.
हं. हं.
एखादं मूल असतं ते म्हणतं की ठीक आहे, हा फार नावं ठेवतो, याच्या आजूबाजूला जायलाच नको.
हं.
तिसरं एखादं मूल असतं ते निदान एवढं तरी म्हणतं की तू मला असलं तसलं काही बोललास ना, मी खेळणार नाही हां तुझ्याशी.
हं.
तेही चालेल.
हं.
पण काही मुलं आहेत ना, की ज्यांनी हे शब्द इतक्या वेळा ऐकलेले आहेत किंवा त्यांना असं वाटतं की हो, मी आहे माठ.
बरोबर. ते काहीच रिॲक्ट करत नाही.
ते रिॲक्टच नाही करत. त्यांना असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे हे आपल्या मैत्रीमध्ये येतं तुम्हाला माठ आणि बावळट म्हणणं.
हं.
ह्याच्या बाबतीत आपण मुलांना जागरूक करायचंय.
बरोबर.
म्हणजे मग मग हे पेरेंट्सकडे पण आलं ना, की तुम्ही पण माठ, बावळट, गाढव, नालायक, मंद नाही म्हणायचं मुलांना.
असं नाही म्हणायला पाहिजे. बरोबर आहे.
कारण मग मुलांना वाटतं की हे आपल्या आयडेंटिटी बरोबर आलंय आणि या पद्धतीचं इनअप्रोप्रिएट बिहेवियर त्यांनी का सहन करावं?
हं. बरोबर.
मी पालकांना हेही सांगते की तुम्ही हे नाही सांगू शकत की कोण तुझ्यासाठी योग्य, कोण अयोग्य.
हं.
हा चॉईस अल्टिमेटली मुलांनी करायचा आहे. हो, पण मुलांना ते आयडेंटिफाय करता यावं याच्यासाठी मुलांना इक्विप्ड बनवणं ही आपली जबाबदारी आहे.
हं. बरोबर आहे.
म्हणजे एखादी बुली करणारीच मैत्रीण कशाला हवी आहे मला?
हं.
का त्या व्यक्तीबरोबर सेफ वाटतंय का माझ्या मुलाला किंवा मुलीला?
हं.
हे थोडंसं आपण पण म्हणजे बघायला पाहिजे आणि त्या बाबतीत अवेअर करायला पाहिजे. तसंच इमोशनल अब्यूजच्या बाबतीमध्ये पण मला असं वाटतं की कळत नकळत आपण अनेक लोकांकडनं ऑप्रेस होत असतो.
हं.
लहानांचं कशाला, ॲडल्ट म्हणूनही आपण होत असतो.
अगदी.
म्हणजे एखादी व्यक्ती आपण गोष्टी करत असताना आपल्या मागे जर ते चेक करायला उभी असेल तर आपल्याकडनं चुका होतात.
हो. हमखास चुकतो आपण.
हां, तर लहान मुलांच्या बाबतीत पण होतं, तुला काय जमणार, तू थोडीच पहिली आली आहेस, किंवा तुला नाही जमणार आहे, तू करू नकोस हं, पडशील खाली.
हं. हं.
हे कित्येकदा त्यांच्या आजूबाजूचे लोकं त्यांना हे म्हणत असतात.
बरोबर.
हे त्या व्यक्ती टोवर्ड एक प्रकारचं इनअप्रोप्रिएट वागणं आहे आणि त्यांनी तू ऑफेंड होऊ नकोस.
हं.
तुला ते करावंसं वाटत असेल ना, ठीक आहे, तुला त्या व्यक्तीसमोर करायची भीती वाटते ना, नंतर उद्या करून बघ किंवा तरी करून बघ.
हं. हं.
हे आपण करू शकलो पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे हे ना थोडासा हा विषय फक्त फिजिकल सेफ्टीचा नसून ओव्हरऑल वेलबिंगकडे जाणार आहे. पण ते ओव्हरऑल वेलबिंग जर ॲश्युअर्ड असेल ना, तर एखादी व्यक्ती फिजिकल अब्यूजला, सेक्शुअल अब्यूजला व्हल्नरेबल राहणारच नाही.
खरं आहे.
कारण ही तयारीच आहे.
म्हणजे ही तयारीच आहे की आपण काहीही पुढे आयुष्यात झालं तरी मी कसं रिॲक्ट करणार आहे, मी कसं मला माझा बचाव करणार आहे, हे छोट्या-छोट्या या सगळ्या गोष्टींपासूनच सुरू होणार आहे.
हां. करेक्ट. म्हणजे
फक्त फिजिकल टचची हे मर्यादित.
टचशी हे मर्यादित नाहीये.
बरोबर.
एक्झॅक्टली. आणि हे अजून एक म्हणायचं कारण असं की अ, जर थोड्या मोठ्या वयोगटामध्ये आपण बघितलं तर अब्युजर ना ब्लॅकमेलिंगची भाषा वापरतात.
हं. बरं.
म्हणजे इदर ते अक्वेंटन्स असू शकतात, अननोन व्यक्ती असू शकतो, पण अब्यूज मल्टिपल टाईम कंटिन्यू का राहतो?
हं.
कारण त्याला ब्लॅकमेलची जोड असते की तू जर हे असं कंटिन्यू केलंस आणि लोकांना सांगितलंस, हां, तर मी तुझ्या आईबाबांना त्रास देईन, मी त्यांना किडनॅप करेन, किंवा जर तुला हे सांगितलंस तू कोणाला तर कोणी तुझ्यावर विश्वास नाही ठेवणार आणि बघ तुझे फ्रेंड्स तुझ्याशी खेळतील का?
हं. हं. बापरे!
म्हणजे अशा पद्धतीने ते जे फिजिकल अब्यूज आहे ते तुमच्यावर पर्सनॅलिटीवर एवढं हॅम्परिंग का आहे?
हं.
किंवा ते तुम्हाला उठून स्वतःला व्हॉइस आउटच का करू देत नाही? कारण ते तुम्हाला इमोशनली पण हॅम्पर करणार आहे. ते ब्लॅकमेलिंग थ्रू तुमचा कॉन्फिडन्सच काढून टाकणार आहे.
बरोबर आहे. म्हणून इमोशनल वेल बीइंग गरजेचं आहे आपल्याला.
अगदी गरजेचं आहे.
बरोबर. म्हण म्हणजे तू म्हणतेस तसं की त्याच्या मुळावरच काम करायला पाहिजे आपल्याला की
ॲब्सोल्युटली. म्हणजे हे सेफगार्डिंग आहे फिजिकल सेफ्टीबद्दल बोलणं, पण इमोशनल वेलबिंग हा पण कॉम्प्लिमेंटरी रोल प्ले करणारा इक्वली महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर. नक्कीच. जो खरं तर आपण नाही तेवढा डोक्यात घेत, म्हणजे माझ्याही नव्हतं डोक्यात आलं.
डेफिनेटली.
तू म्हटल्यावर ते लक्षात येतंय की why it is so important.
Exactly.
Anuja, पुढचा प्रश्न असा आहे की ही मुलं आता मोठी आहेत, काही वाचणारी सुद्धा आहेत, तर वर्तमानपत्रातून किंवा टी व्हीवर न्यूजमधून अनेकदा हे शब्द त्यांच्या कानावर पडतात, वाचले जातात.
हं. बरोबर. हं.
मग ते रेप असू देत किंवा फिजिकल सेक्शुअल असॉल्ट असू दे किंवा काही तत्सम जे काही प्रश्न असतात. काही मुलं येऊन विचारतात सुद्धा आई-बाबांना की रेप म्हणजे काय, तर मग काही जण काही नाही असं म्हणून त्यांना गप्प करत असतील. तर असे जेव्हा प्रश्न मुलं विचारतात तेव्हा त्यांची उत्तरं कशी द्यायला हवीत?
एक तर आजच्या काळात कोणापासून काहीच लपलेलं नाही.
हं.
त्यामुळे आपण जर आत्ता हे उत्तर दिलं नाही तर आपण फक्त ती वेळ मारून नेल्यात आहे.
बरोबर आहे.
म्हणजे ते मूल कोणातरी जाऊन हा प्रश्न विचारणार आहे.
हं.
कारण मुलांच्या बाबतीत प्रश्न हा एक पद्धतीचा किडा असतो.
हं.
म्हणजे त्यांना सॅटिस्फॅक्टरी उत्तर मिळत नाही तोपर्यंत ते वेगवेगळ्या लोकांच्या सोर्सेसकडे जाऊन तो प्रश्न विचारणार आणि ते मूल आहे, त्याची ती नॅचरल गरज आहे की त्याचं उत्तर मिळालं पाहिजे.
जाणारच. बरोबर.
मग अशा वेळेस जर आपण एक्झॅक्ट काय हे सांगू शकत नसू तर जबरदस्ती, अनवॉन्टेड पद्धतीने केलेला टच, ओके, मलाही न आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या कोणीतरी माझ्यावर लादणं, ह्या पद्धतीने बोलू शकतो.
हं. हं. हं.
म्हणजे आपण बलात्कार या गोष्टीचं, रेप या गोष्टीचं जबरदस्ती हे पण एक स्वरूप आहे, तर जे मुलांपर्यंत पोचवायला हरकत नाही.
हं. बरोबर आहे.
की की ती म्हणजे जर एखाद्या व्यक्तीने याच्याबद्दल काहीतरी ऐकलं तर ती एक पद्धतीची नको असलेली फिजिकल जबरदस्ती आहे. एवढं जरी मुलांना कळू शकलं तरी खूप आहे, पण टाळायचा नाही हा विषय. म्हणजे अब्यूजच्या आणि ऑफेन्सच्या पण बाबतीमध्ये मुलांना समजेल असं व्हर्जन साधारण पाच ते सहा वर्षाच्या पुढच्या मुलांना आपल्याला सांगता आलंच पाहिजे.
हं. बरोबर आहे.
हम्म.
आणि खरं तर ती अपॉर्च्युनिटी पण आहे त्याविषयी मूल जर का बोलायला आलं तर निदान याविषयी बोलणं म्हणजे सहा सातच्या पुढे त्याविषयी अगदी गप्पा पण होऊ शकतील की हे काय आहे?
हो, अगदी. नाही, आणि तुमचं मूल तुम्हाला या विषयावर येऊन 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 प्रश्न विचारत असेल तर चांगली गोष्ट आहे.
विचारताय. येस.
तुम्ही विचारा, तुम्ही बोला आणि त्याची एक एक दोन हायपोथेटिकल उदाहरणं पण द्या की अशा बाबतीत कोणीतरी काय कसा स्वतःला वाचवलं होतं.
हं. हं.
म्हणजे टू बी ऑनेस्ट, असे स्वतःला वाचवण्याचं आणि योग्य सोर्सपर्यंत पोचण्याचं असं उदाहरण आपल्या अनेक गोष्टींमध्ये पण असतं, कार्टूनमध्ये पण असतं आणि असायला हवं.
यायला हवं. बरोबर. बरोबर. म्हणजे यातनं भीती नाही घालायची हा मुद्दा महत्त्वाचा ना, की हे काहीतरी भयंकर आहे आणि मग असं नाही आपल्याला.
भीती नको. नाही, आणि तू हे बोलू नकोस आत्ता किंवा तुझ्या काही कामाचं नाही. तुझ्या काही कामाचं नाहीये म्हणजे अवघड प्रसंग आणि ॲक्सिडेंट ही गोष्ट सांगून येतच नाही.
हं. राइट. बरोबर आहे.
म्हणजे हे मी पालकांना इन जनरलही सांगते की एखादा मूल गाडीवर पटकन विचारतं की हे ब ब्रेकची वायर इकडून कुठे जाते, तर त्या पॉइंटला तुम्ही गडबडीत असाल तर नंतर सांगतो हे सांगा, पण सांगा की त्याची गरज काय आहे, का आपण ब्रेक दाबतो, कारण ते गरजेचं आहे.
हं. बरोबर आहे. खरं आहे. आणि हा पण एक मुद्दा आहे की आत्ता एकूणातच सगळी परिस्थिती आणि हे बघता आपणच एवढे टेन्स असतो की आपण काही वेळेला उगीचच याची म्हणजे माहिती देताना पण ती भीतीच्या स्वरूपात जायला नकोय ना, बघा असंच होईल किंवा कोणीतरी असंच येईल असं काही अ, ते सहज होणं.
हम्म. करेक्ट. हां, खूपच सहज व्हायला पाहिजे. आणि त्यातनं मी तेच म्हणलं, आपण सेफ्टीबद्दल बोलतोय पण आपण भीती कम्युनिकेट नाही करायला पाहिजे.
हं. हं.
म्हणजे जग वाईट नाहीये किंवा सगळे वाईट नाहीये.
हं, हं.
म्हणजे इनफॅक्ट आपण नेहमीच हे मी सांगते की मुलांनाही सांगत असताना की कोणापासून तरी त्रास होतोय, दुसऱ्या कोणीतरीच तुला त्यातनं बाहेर काढणार आहे.
बरोबर. हं.
सो एका ॲडल्टनी कोणीतरी तुला त्रास दिला किंवा एका वेगळ्या मुलांनी तुला त्रास दिला, तर तुला मदत हवी असेल तर तुला दुसऱ्या कोणाची तरी मदत घ्यावीच लागणार आहे.
हं.
अख्खं जग वाईट लोकांचं नाहीये, असं हे सांगायला पाहिजे.
वाईट नाहीये. बरोबर. अ, अजून एक मुद्दा म्हणजे अ, बऱ्याचदा ही मुलं आता फोन वापरतात, काही प्रोजेक्टसाठी वापरत असतील, टीव्हीवर आपण बघतो.
हम्म.
तेव्हा अनेक गोष्टी त्यांच्याकडे पोहोचतात, त्यांच्यामार्फत पोहोचतात. म्हणजे ते सीरियल्समधून असू दे किंवा कुठेही असू दे. म्हणजे सारखे काही किसिंग सीन्स असतील किंवा काही गोष्टी असतील आणि ते बघितल्यानंतर मुलं क्युरिओसिटी म्हणून करून बघतात, अशीही काही उदाहरणं असतात.
हम्म. हम्म. असं.
तर अशा वेळेला ही सिच्युएशन काय हँडल करायला पाहिजे?
खरंच म्हणजे एक्सपोजर कुठून कोणी आणि कोणाचं कसं टाळायचं हा इतका मोठा प्रश्न झालाय.
हं. <chuckles>
कारण हल्ली कार्टून फिल्म्स असतील किंवा लहान मुलांच्या ॲनिमेटेड फिल्म्स असतील, याच्यामध्ये सुद्धा किसिंग, कडलिंग, फिजिकल इंटिमसी या गोष्टी दाखवलेल्या असतात.
सगळीकडे आहे ते. राइट.
तर म्हणजे अर्थात प्रॉक्झिमिटी आणि फिजिकल इंटिमसी ज्याच्याबद्दल मगाशी पण मी बोलले, त्याचं पण आताच्या काळातलं स्वरूप खूप बदलत चाललंय.
हं. खरं आहे.
म्हणजे अनेक वर्षांपूर्वी किंवा आत्ता आपले जे पालक आहेत ते लहान असताना त्यांचे पालक एकमेकांना भेटल्यानंतर मिठ्या नाही मारायचे, किंवा सख्या बहिणी पण बहुधा लग्नात वगैरेच एकमेकींना आता मी सोडून चालले घर म्हणूनच मिठी मारत असतील.
हो, हो, हो. एकमेकांना हो. हो, हो.
प्रेम कम्युनिकेट करायला सतत एकमेकांना मिठी मारावी लागते, काळजी करायला दहा वेळा टेक केअरचा मेसेज करावा लागतो का?
हो. हो.
हे सगळं प्रेम व्यक्त करण्याच्या पण पद्धती बदलल्यात ना.
बदलल्या आहेत. हो.
त्यामुळे फिजिकल सेफ्टीबद्दलचा अवेअरनेस एवढा व्हॉइस आउट का करावा लागतोय? कारण मिठी मारणं, पापी घेणं, कोणीतरी कोणाला तरी मांडीवर घेऊन बसणं, हे सतत बघतायत आपली आजूबाजूची मुलं सुद्धा हे बघतायत.
हे आता कॉमन झालंय. बरोबर आहे.
तर तर आपण ते टाळू नाही शकत.
हं.
हां, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी या आईबाबाच तुझ्याबरोबर एका वयापर्यंत करणार आहेत आणि ते बरोबर आहे म्हणजे तसं करणं.
हं.
पण एखादी तुझी मैत्रीण असेल तर तुम्ही गळ्यात गळे घालून तर म्हणजे मुलं मुली सर्रास बसतात.
हो.
तर याच्यातनं आपण प्रॉक्झिमिटी आणि कम्फर्ट कम्युनिकेट करत असतो, दुसऱ्याला त्रास देणं नाही.
हं.
हे जेव्हा आपल्याला सांगायचं असतं तेव्हा आपल्याला त्या मुलांना तुला डिझायर्ड आणि तुला अनडिझायर्ड काय आहे याचं अल्टिमेट परीक्षक हे मुलांनाच करावं लागतं.
बरोबर. त्यांच्यावर ते सोडून देणं.
सो त्यांच्यावरती ते सोडून द्यावं लागतं. आता मुद्दा उरला किसिंग किंवा फिजिकल इंटिमसी मोठे लोक करतात या बाबतीतला.
हो. बरोबर. हो.
अ, खूपच टफ आहे गं हे सांगणं.
हं.
कारण अ, मी तुला जवळ घेते ते आईचं प्रेम आणि दुसऱ्या कोणीतरी तुला जवळ घेतलं तर तो त्याच्यावरनं तुला स्कूलमध्ये चिडवत असतील, तर त्यांनी तुला जवळ घेता कामा नये.
हो. हं.
हे कसं डिफरन्शिएट करणार?
राइट.
म्हणजे खूप ते टफच आहे. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की त्या त्या एजला आपण त्या त्या गोष्टी व्यक्त करतो आणि प्रेम, अगदी त्याच्या बाबतीतली इंटिमसी, फिजिकल कम्फर्ट, सेक्स या सगळ्या गोष्टींबद्दल पण मुलांना हल्ली नवव्या दहाव्या वयात कळतंय.
हं. बरोबर आहे.
सो या दोन ॲडल्ट लोकांनी एकमेकांबरोबर करण्याच्या गोष्टी आहेत, हे मुलांना टेम्पररी निदान दहा अकरा वयापर्यंत तरी पुरतं.
हं. हं.
एक्सपेरिमेंट त्यांना करून बघावंसं वाटणार आहे.
हं.
तू हे करू नकोस आणि याची ही दोन तीन कारणं आहेत, या बाबतीत मुलांबरोबर सिट डाऊन कॉन्व्हर्सेशन होऊ शकतं.
हं. बरं.
पण त्यांनी पॅनिक होऊ नका की अरे बापरे, त्यांनी एकमेकांना किस केलं म्हणजे ते अजून काय काय करत असतील, असं नाहीये.
हो. हं. हं.
They are just curious about it, they are experimenting.
हं.
ते इनअप्रोप्रिएट आहे तर त्याच्याबद्दल त्यांच्याशी आपण बोलूयात, पण त्यांनी रिॲक्ट होऊन आपण घाबरून नको जायला.
बरं. बरोबर आहे. हे अवघड आहे तसं, कारण असं जर का काही झालं तर आपल्याला म्हणजे मुळात आधी आपण टेन्शन घेणारच पण हो, हो.
खूप अवघड आहे. नाही, आपण त्यांनी घाबरतोच ना आणि आपण उलटा विचार करायला लागतो. अगदी ऑनेस्टली सांगते की पालकांची ही गडबड सुरू होते की हे याला कळलं कसं?
हो.
आजच्या काळात तू कसं कंट्रोल करू शकणार?
खरंच आहे.
नाही करू शकत. हां, अगदी तुम्हीच त्याच्यासमोर बघ बसून टीव्ही बघत असाल तर तुम्ही ते तातडीने बंद करायला पाहिजे.
तेवढं करू हो, हो.
हां, सोर्सेस टॅप नक्की करायला पाहिजेत की कुठून कळू शकतं.
कुठून मिळतंय. हो, हो.
पण त्या रिझन्सवर पॅनिक होण्यापेक्षा आत्ता जो क्रायसिस निर्माण झालाय तो आधी सबसाईड करा आणि मग तशी सिच्युएशन परत नाही ना घडणार याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घ्या.
बरोबर आणि हे बघ. आणि त्याविषयी तू म्हणालीस तसं बसून बोलणं, की हे नाहीये, हेच हं.
बोलणं हे नाही करायचंय किंवा हे आत्ता का नाही करायचंय, हे तुझ्यासाठी इनअप्रोप्रिएट का आहे?
हं.
मग काही लोकं हे मोठे जण हे करतात, पण त्यांनाही चालतं, तू का नाही करायचंस?
हं.
या बाबतीत आपण मुलांशी अगदी हमखासपणे शांतपणे बोलू शकतो.
बरोबर. पण हे डोकं शांत ठेवून आणि काही टेन्शन म्हणजे ते तेवढं येणार आहे ते बाजूला ठेवून तेवढं बोलणं.
खूपच, खूपच. आणि अफेक्ट नाही व्हायचं, म्हणजे ते खूप महत्त्वाचं आहे की अ, म्हणजे टेन्शनमध्ये जाऊन अ, मीच किती आत्ता यांनी ऑकवर्ड फील करते असं नाही व्हायला पाहिजे.
हं, हं. हे आणि हे तू म्हणालीस असं, की हे टाळूच शकणार नाही होत आपण. म्हणजे हे कितीही अनवॉन्टेड असलं तरी काही ना काही स्वरूपात ते आपल्याला त्याला तोंड द्यावं लागणार आहे. तर निदान कशा स्वरूपाने ते द्यायचं हे बघणं गरजेचं आहे.
हो. हो आणि म्हणजे पालकांना मी पॅनिक नका होऊ सांगते, कारण तो त्यांचा जेन्युइन प्रॉब्लेम आहे. कारण ते लहानाचे मोठे या अ, पप्पी-जप्पीनी नाही झाले.
हं. हो, खरं आहे.
<chuckles> त्यामुळे त्यांनी कसाबसा स्वतःच्या आयुष्यामध्ये तो चेंज अक्वायर केला.
बरोबर.
सो माझं मूल वयाच्या पाचव्या वर्षापासूनच या सगळ्याबरोबर ओके आहे, हे सहन करणं हे पण त्यांच्यासाठी खूप मोठी अचीव्हमेंट आहे आणि खूप मोठी स्टेप आहे मला वाटतं पालकांसाठी पण ती एक.
हो. अवघड. हो. खरं आहे.
अ, अजून एक प्रश्न जो अ, आम्ही पण इंटरनली बोलत होतो तेव्हा आला, तो म्हणजे आपण सुद्धा मोठं होत असताना किंवा लहानपणी सुद्धा अनेकदा अशा प्रसंगामधून जातो, म्हणजे गर्दीच्या ठिकाणी असेल, बसमधून असेल, अनवॉन्टेड टच आणि ह्याच्यात बरेच जण गेलेले असतात आणि आपण ते समहाऊ सहन पण करतो.
हं. हं. हं.
खूप कमी लोकं असतील की जे त्याच्या विरुद्ध काहीतरी बोलतात किंवा बचाव सुद्धा करतात आणि तेव्हा आपण कदाचित ते आपल्या आई-बाबांशी सुद्धा बोललेलो नसतो.
हं. हो.
तर ह्याविषयी म्हणजे मुद्दाम बोलायला हवं का मुलांशी?
बरोबर. हो, बोलणं तर व्हायलाच पाहिजे. कारण मला असं वाटतं की अ, ज्या सगळ्यांनी पालक म्हणून हे सफर केलंय ना लहान असताना किंवा मोठं होत असताना, त्या पॉइंटला आपण सगळे मला स्वतःबद्दल लाज वाटणं या कंपोनंटमधनं बाहेरच नाही येऊ शकलो.
हं. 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 हं, हं, हं.
त्यामुळे इदर आपण ते सहन केलं किंवा ते लोकांपर्यंत पोहोचवलं नाही.
बरोबर.
आणि ज्या वेळेला ह्याच्याबद्दल इनअप्रोप्रिएटनेसबद्दल कळलं, त्या पॉइंटला अशा घटनांना पाच सात वर्ष झाली होती.
हं. हो.
तर तू ते करू नकोस हे आपण मुलांना सांगायचंय.
हं.
तर जसं आपण मगाशी म्हणलं तसं की प्रत्येक जण काही अ, परत मारणार नाही, पण आवाज उठवणं किंवा तो माणूस मला त्रास देतोय, ती बाई मला त्रास देते, या संदर्भामध्ये थोडीशी हलचल माजवणं, तिथे आरडाओरडा करणं, त्या माणसाला रेबेल करणं, त्या माणसाला फटका देणं, स्वतःला त्यातनं डिस्टन्स करणं, सेफ आणि त्या व्यक्तीपासून लांब अशा जागी जाऊन थांबणं, बाकीच्या लोकांपर्यंत मदतीसाठी रीच आउट होणं, हे तर सांगायचंच आहे मुलांना की हे करायचंच आहे.
हं. हो. हं. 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 ढकलणं. हं. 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 हं.
आणि तुला स्वतःला सेफ ठेवणं हा तुझा हक्क आहे.
राइट.
आणि म्हणजे जेव्हा हे मानवी हक्क याच्याबद्दल मला मी लहानपणी शिकवलं गेलं, सांगितलं गेलं, त्या पॉइंटला त्याच्या पेरीफेरीमध्ये ह्या पद्धतीची फिजिकल सेफ्टी येते मला माहीतच नव्हतं, शिकवलंच गेलं नाही.
हं. खरंय.
पण मला वाटतं आता आलाय तो काळ की आपण त्याच्यासाठीच, तो तुझा हक्क आहे, तुझी सेफ्टी, तुझी सुरक्षितता, अ, तुझं वेलबिंग, हे मुलांना सांगायची वेळ आली आहे म्हणजे.
हं. बरोबर. आणि हे तू म्हणालीस तसं की हे सांगत असताना आप थोडी मोठी मुलं असतील सात आठ नंतरची, तर हे असं मा माझ्या बाबतीत पण घडलेलं आहे, तेव्हा मी काय-काय केलं किंवा हे असंही किंवा तू म्हणालीस तसं काही हायपोथेटिकल गोष्टी, एक्झाम्पल्स देऊन त्याविषयी बोलणं.
हो. जरूर सांगावं. म्हणजे मी नेहमी म्हणते की थोडी हायपोथेटिकल पण स्वतःशी निगडीत उदाहरण दिली ना की मुलांना वाटतं अच्छा, म्हणजे माझी आई जर त्यावेळेस हे सफर करू शकत होती तर मला होऊ शकतं.
हं. बरोबर.
म्हणून कधी कधी हायपोथेटिकल सेल्फ रिलेटेड उदाहरणं द्यावीत, त्यांनी रिलेटेबिलिटी वाढते.
बरोबर.
अगदी स्वतःशीच नाही, पण हा तुझा काका जेव्हा लहान होता तेव्हा त्याच्या बाबतीत काय झालं होतं माहिती का, किंवा ही मावशी होती ना, ही तर आम्ही बाहेर गेलो होतो तेव्हा तिथं हरवली होती, मग आम्ही हे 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 केलं.
हं. हं. हं.
म्हणजे काही खरे असतील, काही हायपोथेटिकल असतील, पण हे सांगावं, कारण कुठेतरी ते डोक्यात जाऊन सेव्ह होत असतं.
अगदी. नक्की. आणि हे करू शकतात तर मीही. म्हणजे हा जो एक दिलासा वाटतो ते.
हो, तो ट्रस्ट येतो.
नक्कीच येणार आहे.
नक्कीच येतो, डेफिनेटली येतो.
येस.
हं.
अजून एक शेवटचा प्रश्न अनुजा मला विचारायचा आहे, तो म्हणजे असं असणार आहे की आपल्यातली काही मुलं, म्हणजे असं नसावं खरं तर, पण जी यातनं सफर होत आहेत किंवा ते अजूनपर्यंत तेवढ्या ओपनली वोकली कोणाशीच बोलू शकलेली नाही आहेत, तर या दृष्टीने काही टॉक व्हायला हवा का मुलांशी, की त्यांना ॲटलिस्ट मग कुठलाही पालक असू दे, म्हणजे ते ओरडणारे असू दे, मारणारे, पण मी आहे किंवा काहीही झालं तरी मी तुझ्यासाठी आहे किंवा तू काहीही माझ्याशी बोलू शकतो, कारण तेही प्रेशर अनेक मुलांना असणार आहे.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
तर त्या निमित्ताने निदान आपण हे म्हणतोय, तर बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मुलांशी काही बोलायला हवं का?
मला असं वाटतं की अ, एक खूप महत्त्वाचा थ्रेड आहे डिसिप्लिन आणि पेरेंटिंग आणि कम्युनिकेशनमध्ये, ते म्हणजे अनकंडिशनल असण्याचा.
हं.
म्हणजे मी आत्ता तुला रागवले, तू हे नीट नाही केलं म्हणून, ही त्या वेळेची ॲक्शन स्पेसिफिक माझी कंडिशन, अवस्था किंवा बोलणं होतं. पण मला तुझ्याबद्दल व्यक्ती म्हणून काही इश्यूज नाही आहे.
हं.
हा त्या सिच्युएशनमधून जितका लवकर आपण कमबॅक करतो ना, त्यांनी मुलांना अप्रोचेबिलिटी जास्त वाटते.
हं.
तर त्याच्या टुवर्ड्स एफर्ट व्हायला पाहिजे.
बरोबर.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, अ, रागवलं गेलं, ओरडलं गेलं, मारलं गेलं, तर त्यानंतर ते का केलं गेलं होतं याच्यावरनं जर चर्चा झाली ना, तर मुलांना पण हे कळतं की क्रायसिस सिच्युएशनमध्ये तरीही मी आईबाबांकडेच गेलं पाहिजे आणि माझं मला ते रागवणं, ओरडणं, मारणं याच्यापासून रेस वेगळं करता आलं पाहिजे.
हं. बरोबर आहे.
जे मागच्या वेळेस आपण छोट्या मुलांबद्दल बोललो, त्यांना ते करताच येत नाही.
हं. बरोबर.
पण मोठ्या वयाच्या मुलांना हे आयडेंटिफाय करता येतं की हीच माझी आई मला जरी रागवली असेल
हं. तरी तिला मी आवडतोय म्हणजे त्या तिलाच बरोबर.
तरी आणि मी क्रायसिस सिच्युएशनमध्ये तिलाच सांगायचंय, कारण ती मला सोल्युशन देणार आहे.
बरोबर आहे. हं.
सो हे मुलांना आयडेंटिफाय करता येतं, तर ते डिफरन्सिएशन आपल्या बा वागण्यातून पण यायला पाहिजे.
हं. बरोबर.
आणि तिसरा, एखादा मुलगा किंवा मुलगी असं सफर होत असेल, सफर झाली असेल आणि ती त्याच्याबद्दल येऊन जर बोलली, तर एकतर पॅनिक आपण नाही व्हायचंय.
हं. हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, ते थोडंसं परत चेक करायचं आहे की काय नक्की झालं असेल आणि ते फक्त रडण्या, ओरडण्या, मारण्यामध्ये आहे का, कुठल्या पर्टिक्युलर इन्स्टिट्यूटच्या अंडर, म्हणजे स्कूल असेल, व्हॅन असेल, कुठला क्लास असेल, अशा ठिकाणी जाऊन एखाद्या व्यक्तीकडून माझं मूल सफर होतंय का, हे थोडं तिथल्या रिस्पेक्टिव्ह ॲडल्टशी बोलून फिगर आउट करण्याचा आधी प्रयत्न करायचा आहे.
हं. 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 बरोबर.
आणि मग मुलांची सेफ्टी एन्श्युअर करायला तू काय करू शकतोस हे सांगायचंय.
बरोबर.
असं आपण करू शकतो.
नक्कीच. अनुजा, खूप महत्त्वाचे मुद्दे अ, आणि टिप्स तू आम्हाला सांगितल्यास की I am sure पालकांना याचा खूप उपयोग होईल आणि डे टू डे लाईफमध्ये सुद्धा सहजतेने आणि काय म्हणता येईल त्याला मुलांच्या बाजूने विचार करून हा विषय कुठलाही पॅनिक सिच्युएशन किंवा कुठलंही टेन्शन न घेता कसं बघता येईल असा तू एक दृष्टिकोन अ, सांगितलास.
Yes,
So thank you so much.
absolutely. Thank you very much.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर सांगा आणि हा विषय असा आहे की तो जास्तीत जास्त पालकांपर्यंत, शिक्षकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या सर्कल्समध्ये पाठवा. आमचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला जरूर कळवा. त्याच्यावर मार्गदर्शन करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.